You said never let me go. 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 You said never let me go.
Hi friend, new video NRI got form. तर आपण बघत आहे अंगुरी मेल आणि फिमेल. एक फिमेल आहे ती व्हाईटमध्ये आहे आणि फिमेल आहे ती काळ्यामध्ये आहे. हे बघा, हे 4-5 महिन्याचे मेल फिमेल आहे आणि युनिकमध्ये फिमेल बघा, ब्लॅक ही फिमेल आहे. जास्त काळ्यामध्ये फिमेल येत नाही, व्हाईटमध्येच अंगुरा येतात. मेल बघा, हे सेलसाठी आहे. कुणाला पाहिजे असेल तर मला SMS करा, व्हॉट्सअप, सॉरी, याला यूट्यूबला मला SMS करा फिमेल पाहिजे म्हणून, तर आपण देऊ करून. हे आमची पर्सनल आमचेच फॉर्मची आहेत, गोट फार्मची. तर जर कुणाला पाहिजे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. बघा, खाण्यामध्ये चांगले आहेत. चाचा, थोडा उठवते की ट्रे उठाव सर, ट्रे ट्रे उठाव सर. होगा, थोड़ा आगे चलो सर, आगे चलो. होगा, हाँ, ले लो थोड़ा आगे. हो का, फुल चंचल बच्चे आहेत. व्हाईट वाला मेल आहे आणि ब्लॅक वाली फिमेल आहे. कुणाला पाहिलं असेल तर मला यूट्यूबला हे करा, SMS करा पाहिल म्हणून. चांगल्या क्वालिटीचे आहेत, आदन ते आणते चांगल्या पर्सनलमध्ये ह्याचा रेट भेटन. फिमेल बी अंगुरेमध्ये व्हाईट व्हाईट येतात, पण ब्लॅकमध्ये फिमेल आहे. बघा, कोणाला पाहिलं असेल तर मला फोन करा. थोडा बघा, अशी मस्ती करतात चंचल बच्चे, म्हणजे वॅक्सिन झालेले आहे जे असे चंचल बच्चे. बघा बघा, हे अंगोरा मेल आहे, ती फिमेल आहे. बघा फिमेल बघा, मस्त चंचल बच्चे आहेत. आणि बघा, चल उडे बिडे मग असं मस्त. फिमेल तर चांगली आहे. अंगुरा बघा, फिमेल बघा, खायला किती गडबड करते.
बघा, सेलसाठी आहेत. कुणाला पाहिलं असेल तर मला <clears throat> काय म्हणतात त्याला, मेल करा, नाहीतर यूट्यूबला मला पाहिजे म्हणून मी कॉन्टॅक्ट नंबर देईन, तर त्याच्यावर तुम्ही हे करा. पण याची किंमत मी नाही सांगू शकत. मला <clears throat> पर्सनलमध्ये कमेंट करा की पाहिजे म्हणून. तर आपण सेलसाठी काढलेले आहे ते ब्लॅकमध्ये आणि ते ब्लॅकमध्ये मेल फिमेल आहे आणि व्हाईटमध्ये मेल आहे. आदन ते खाण्यामध्ये बघा, खायला बी चांगले आहेत.